आमच्या वाडी गावाच्या मतदार सकाळपासूनच आज म्हणजे साडेसहा वाजेपासून बाकीचे मतदार हजर होते. अर्धा तास तीनही बूथवर दोन दोन चार चार लोक थांबले आणि सात वाजेपासून कंटिन्यू मतदान सुरू झालेलं आहे. आमचं म्हणजे जसं आपलं वाडी ग्रामपंचायतचं मतदान असतं, भरभरून प्रत्येक वार्डातले लोक निघतात आणि ते त्याप्रमाणे आज आपल्या या देशाच्या अं, निवडणुकीसाठी अं, सर्व आमचं गाव सकाळपासून मतदान हक्क बजवत आहे. तर आम्हाला या गोष्टीचा स्वाभिमान आहे, आनंद आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही आज जोडीने मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल?
मतदान करणं हा एक अ, माझ्यासाठी सणाप्रमाणे, म्हणजे एका उत्सवाप्रमाणे आहे त्योहारचा. आणि मतदान करणं हा एक जबाबदारी आहे. जबाबदारी नागरिक आहे याची मला हे होते. मी मतदान सगळे कॅन्डिडेट नेऊन व्यवस्थित अभ्यासून कुठला कॅन्डिडेट माझ्यासाठी जास्तीत जास्त उपयोगाचा आहे, माझ्या गावासाठी कुठला कॅन्डिडेट आला आहे, गेला आहे, किती वेळा आला आहे, हा सगळा अभ्यास करून मी मतदान केलं.
तर तुम्ही मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल?
तेरा दो चार दोन हजार चोवीस लोकसभाचे मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये मी आज लोक अ, मंदिरामध्ये मी इथं मतदान केलेलं आहे आणि इथं देशाच्या संरक्षणासाठी एक महासत्ता निवडण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावे अशी माझी एक सर्वांना विनंती आहे.
आपल्या देशाचं संरक्षण किंवा अ, असणारा जो अडीअडचणीचा विषय आहे तो ज्या माणसाला सोडवता येणार आहे त्यालाच मी मतदान करू अशी अ, माझी स्वतःची इच्छा आहे.
अ, स्थानिक अ, स्तरावर मतदारांचा काय प्रतिसाद?
स्थानिक स्तरावर अ, लोकशाहीच्या हिशोबाने आम्ही तर बाकी लोकांना फोर्स केला नाही, पण तरी लोकांचा कल मोदी साहेबांकडेच आहे.
लोकशाही टिकून राहावी म्हणून आपण या दोन हजार चोवीसमध्ये मतदान करत आहोत आणि मतदान करताना सर्व लोकांनी आपण स्व इच्छेने मतदान करावं आणि कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये. आपल्याला देशाचा अ, राजा निवडायचा आहे, हा चांगला निवडला गेला पाहिजे आणि आपलं ते- त्याच्याकडनं संरक्षण झालं पाहिजे, म्हणून आपण मतदान करताना सर्वांनी मतदान करावं असे मी सर्वांना जनतेला आवाहन करतो.
लोकसभेच्या निवडणुकीच्या या चौथ्या टप्प्यात आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणूक सुरू आहे. या मतदारसंघात मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसून येत आहे.